वर्षभराच्या साठवणीत आपण वेगवेगळी सुकट साठवून ठेवतो, म्हणजेच सुके बोंबील, सुकी कर्दी, वाकट्या, सुक्या जवला, अजून बरेच प्रकार असतात. त्यातील सुक्या जवलाचा मस्त झणझणीत असं आमच्या आगरी पद्धतीने बनवलेलं कालवण आज मी करणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे KrutikasRecipeमध्ये मनापासून स्वागत करत आहे. इथे मी 3 ते 4 जणांना होईल एवढा सुका जवला एका टोपात घेतलेला आहे. तो मी निवडूनच ठेवलेला होता. आता तो मी पाणी टाकून 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. धुतल्यानंतर तो एका चाळणीत काढून ठेवायचा आहे. आता आपण कालवणाला फोडणी देऊन घेऊया. जवल्याच्या कालवणासाठी मी इथे एक लगडी घेतलेली आहे. त्यात आता मी 2 चमचे भरून तेल घातलेले आहे. त्यानंतर त्यात 5 ते 6 पाकळ्या मोठ्या लसूण ठेचून घातलेला आहे. लसूण थोडासा खरपूस झाला की त्यात एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या पोपटी तोडून घातलेल्या आहेत. मस्त तेलावरती छान खमंग असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी ब्राऊन नाही होऊन द्यायचा आहे कांदा, सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो घातलेला आहे तेलात, तो सुद्धा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यात मी आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे. सोबतच मी आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला घातलेला आहे 2 चमचे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे फोडणीतच. मस्त मिक्स करून घ्यायचं मसाले सर्व तेलात. मग आपल्या मसाल्यांचा रंग फार सुरेख आलेला आहे. तुम्ही पाहू शकता बघा, जवला धुतल्यानंतर किती स्वच्छ झालेला आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला फोडणीत जवला घालायचा आहे. जवला घातल्यानंतर मी आता ह्या कालवणात शेंग घालत आहे. शेंगामुळे फार छान चव येते सुक्या मच्छीच्या कालवणाला. मस्त मिक्स करून घ्यायचं. आत्ताच सुगंध फार सुटलेला आहे. आता आपल्याला टोपावरती झाकण देऊन त्यात पाणी ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतरच वाफ आल्यानंतर हे ताटावरचं जे पाणी आहे तेच आपल्याला कालवणात घालायचं आहे. गरम पाणी छान मिक्स करून घ्यायचं.
कालवणात नेहमी गरम पाणीच घालायचं, म्हणजे कालवणाची जी चव आहे ती टिकून राहते. मस्त उकळून द्यायचं कालवण. शेंगा शिजल्या पाहिजे आपल्या. 5 मिनिटापर्यंत आपण शिजवून घ्यायचं आहे मस्त कालवण. शेंग छान शिजली ना की त्यात मी आता कैरी ऍड केलेली आहे. कैरीचे असे मोठे तुकडे कापून मग ते घातलेले आहेत आंबटपणासाठी. खूप छान चव येते सुक्या मच्छीच्या कालवणात कैरी घातल्यामुळे. मस्त दिसतंय बघा कालवण, रंग फार सुरेख आलेला आहे. अगदी चविष्ट लागतं अशा प्रकारे कालवण केल्यावर आणि अगदी झटपट बनतं. मस्त उकळी फुटलेली आहे. अगदी 10 मिनिटातच हे कालवण तयार होतं. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर सर्वात शेवटी आपल्याला ऍड करायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं थपथपीत असं कालवण आपलं जवल्याचं झालेलं आहे. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आमच्या आगरी पद्धतीने बनवलेला झणझणीत असं सुक्या जवल्याचं शेंगा व कैरी घालून केलेलं कालवण तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.